हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आम्हाला जायचं आहे आता पुण्याला. तर आम्ही दादू आणि मी निघालेलो आहे आता गणेश काकांना आणायला, म्हणजे ड्रायव्हर काकांना आणायला. तर इथं जवळच राहते ते, त्याच्यामुळे आम्ही त्यांना घेऊन येतोय, कारण त्यांना यायला गाडी नाही आहे ना, अंधार पण आहे, सकाळचे 6 वाजले. तर आम्ही निघालेलो आहे आता आणि कशासाठी चाललो आहे ते पण तुम्हाला कळेनच. काका पण आलेले आहे आता इथं, उजाडायला पण लागलेलं आहे थोडं थोडं. काका तुम्ही कधी स्टेटस टाकलेला आहे मी बघितला, म्हणलं पुणे.
टाकेली. उठलो लगेच स्टेटस टाकलं मी.
तर आता आम्ही निघालेलो आहे पुण्याला आणि उजाडलेलं पण आहे बाहेर, 7 वाजलेले आहे. तर आम्ही ना आता पेट्रोल टाकायला आलेलो आहे. एकदा इथून पेट्रोल टाकून घेतो. त्याच्यातच आहे. तर इथं सूर्य पण किती छान दिसतोय.
स्कार्फ त्याच्यात
तर आम्ही पेट्रोल टाकलेलं आहे, आता आम्ही निघालेलो आहे. आता आम्ही डायरेक्ट संगमनेरला जाणार आहे, तिथून मावशीच्या मुलाला घेणार आहे आणि तसंच पुण्याला जाणार आहे.
रायतला रायत.
संगमनेरमध्येच आहे. तर पुढं गेल्यावरती मी पण ड्रायव्हिंग करणार आहे. आता करू का? चालेल. तर आम्ही चाललो होतो आणि रोडमध्येच एक ॲक्सिडेंट झाला होता. तर आम्ही थांबलो आणि विचारपूस केली कोण काय, तरी आमच्या ओळखीचेच होते. तर त्यांच्यासोबत लहान बाळ पण होतं. डायरेक्ट गाडीवरतून खाली गेली होती. बरं झालं देवाच्या कृपेने कोणाला काही झालं नाही, काही लागलं नाही. मग आम्ही थांबून विचारत होतो त्यांना. तर आता आम्ही ऋषीला घेतलेलं आहे ना, आता निघालेलो आहे पुण्याला. तर आम्ही आता नाश्ता करायला थांबलोय.
एवढा एवढा पाय
कुठे काका आपण आता?
सॅक घेते.
कुठे?
राजगुरुनगरच्या पाठीमागे.
मला आता लय भूक लागली, आम्ही नाश्ता करणार आहे.
गेली.
तर आमचा नाश्ता झालेला आहे आता.
उन्हाचा इतकं भारी आहे ना.
कस काय पडला?
नाश्ता करता करता काकांचा
पहिल्यांदाच कार निघली, पण असं कधी पडला नाही बरोबर का?
तर आम्ही आता लोकेशनच्या जवळजवळ आलो ना, मी माझी तयारी करतो.
आम्ही आता लोकेशनवरती आलेलो आहे आणि आम्हाला 14 फ्लोअरवरती जायचं आहे. तर आम्हाला माधुरी मॅमकडे जायचं होतं, तर आम्ही इथं समर्थासाठी गिफ्ट घेत होतो. तर फायनली आम्ही मॅमच्या स्टुडिओला आलेलो आहे, म्हणजे खाली अजून जायचं आहे वरती. तर आम्ही गिफ्ट घेतलं आहे समर्थासाठी मॅमच्या. तर चला, फ्रेंड पण आलेली माझी, म्हणजे आम्ही दोघे सोबतच जायचो क्लासला. इकडे येऊन थांबली इथे. इकडनं जायचं आहे, इथून जायचं आहे.
माऊचं यूट्यूब.
हा, तर फायनली मॅमला भेटून खूप मस्त वाटलं, समर्थाला पण.
येस, आणि मलाही खूप छान वाटलंय, माझे स्टुडंट मला एवढी भेटायला आली आहे. <laughs> अपेक्षा तर ठीक आहे ग, 2 वर्षांनी आली ती काही नाही, लांब राहते खूप.
मी पण लांबच राहते.
आणि ही कुठे राहते? तेच ना, इथे.
मी पण लांबच राहते.
इथे राहते, इथे.
समर्था.
आम्हाला कागदामध्ये इंटरेस्ट आहे. छान आहे ग, खूप गोड आहे, समर्थासारखीच गोड आहे. त्या माऊचं पण अजून एक हे बघ किती, आता याच्यावर बसून बसून फिरायचंय आपल्याला. Thank you.
हे लय छोटं.
छोटा आणि फक्त हे जे क्रिम्पर आहे ना, सेम त्यासारखं, फक्त हा प्लेट स्टीलची आली ना म्हणून याची प्राइस जास्त आहे. आता बघ, याची MRP किती आहे? 6000 याची MRP. हे वाली.
ब्युटी.
स्टँड वाला 2700 साईज होगा.
तर आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर शॉपिंग ते करून तर आम्ही आता नाश्ता करायला थांबलेलो आहे आणि रोशनला झोप लागली.
काय काय खायचं बोल.
झाली झोप.
या बाजू.
तर लय भूक लागली, आता आम्ही खाऊन घेतो काहीतरी पाणीपुरी वगैरे.
चला ना.
काय खायचं कोणा कोणाला?
गाडीतच घेऊ.
गाडीत काय?
पॅटीस आहे का काय, विचार ना काय काय.
लय भूक लागली आता सकाळच्या नाश्त्यावर आहे.
आहे का?
काय खायचं, काय खायचं तुम्हाला?
पॅटीस येतो. मी वडत होते, हे नव्हतं वडलं मी.
पाणीपुरी आता.
हा, ठीक आहे.
अजून एक रागडा पॅटीस, अजून एक रागडा पॅटीस सांगा.
करा, हे तीन करा आणि ते तीन करा.
तर आमचा नाश्ता झालेला आहे, आता आम्ही निघणार आहे. आणि मम्मीचं ना तोंडच भाजलं पाणीपुरी.
लय डेंजर.
खरंच ना.
गरम होते.
इतकं थकलेलो आहे आम्ही.
काय गरम टाकलं होतं एवढं त्याच्यात?
ती चटणीच गरम होती.
एवढी?
हा.
मरण नाही एखादा.
तर आम्ही इतकं थकलेलो आहे ना. याने डबल आणली.
बाई, बाई, इथं किती चटका बसला मला तुझ्यामुळं. मला ती बाहेर फेकता येईल.
डबल आणली तिने.